नमस्कार, जय शिवराय मित्रांनो. आम्ही निघालोय पंढरपूरसाठी. पंढरपूर हे वारकरी संप्रदायाचे तीर्थक्षेत्र आहे.
पंढरपूर हे भीमा नदीच्या म्हणजेच चंद्रभागा नदीच्या काठावर वसलेले आहे.
आम्ही जवळजवळ पंढरपूरच्या जवळ पोहोचलो. इथून पंढरपूरचं अंतर जवळजवळ चौदा किलोमीटर इतकं आहे. आम्ही जेवणासाठी थांबलोय आता. जय शिवराय मित्रांनो, नमस्कार. आम्ही पोहोचलो पंढरपुरामध्ये. रात्री आम्ही जवळजवळ रात्री एक वाजता पोहोचलो. आता सकाळचे सात वाजता आम्ही निघालोय देवदर्शनासाठी.
मित्रांनो, तुम्ही पाहू शकता कमीत कमी तीन तासाची लाईन आहे. त्यामुळे आम्ही लाईन सोडतोय आणि मुख दर्शनामधूनच दर्शन घेतोय आम्ही. तीन तास तर पॉसिबल नाही, भरपूर मोठी लाईन आहे. सकाळी चार वाजल्यापासून पब्लिकने लाईन लावलेले आहे.
जायचं का विठ्ठलाला तुम्हाला?
ह्या मंदिराला आठ प्रवेशद्वार आहेत. त्यातील पूर्वेकडील प्रवेशद्वाराला नामदेवांचे नाव देण्यात आले आहे. दरवर्षी आषाढी एकादशीच्या सुमारास अनेक भाविक येथे वारी करण्यासाठी व vitthal रुक्मिणीचे दर्शन घेण्यासाठी पायी चालत येतात.
काय इथून मुखदर्शनाची लाईन आहे. अगदी दहा मिनिटांमध्ये मुखदर्शन झाले. अगदी अगदी छान प्रकारचं दर्शन. आता आम्ही निघणार आहे नदीकडे.
बाबू बाप्पा कर, काय बाप्पा कर. हम्म चला बस बस.
बघा आता गंध लावून लावून काय घ्यायचं.
क्षेत्र महात्म्यांमुळे पंढरपूरला दक्षिण काशी व तसेच vitthal ला महाराष्ट्राचे कुलदैवत म्हणतात. गोरगरिबांचा देव म्हणून श्री vitthal vitthal ची ओळख आहे. भीमाशंकरावर उगम पावलेली भीमा, इंद्रायणी, भामा, नीरा यांना पोटात घेत पंढरपुराजवळ येते. रेल्वे पू पूल ते विष्णू विष्णुपद या पाच किलोमीटर अंतरामध्ये ती तीन वेळा अर्धवर्तुळ वर्तुळाकार होते, म्हणून लोकांनी तिला चंद्रभागा नाव दिले आहे.
बघा, जर माऊलींना आपलं जर लक्ष असेल तर कृपया करून दोन मिनिटं आवाजाकडे लक्ष. केवळ आपल्याला नाही जाता जाता काही pandharpur
केशरी आणि लाल खडा, वृषभ राशी आणि कन्या राशीसाठी हिरवा खडा, कर्क राशीसाठी केशरी खडा, सिंह लाल गुलाबी खडा, धनु आणि मीन राशीकरता पिवळा पुष्पराज खडा, कुंभ आणि मकर राशीसाठी नीलम खडा.
हे बाबू इकडे.
ज्यांना राशींची काहीही माहिती नाही त्यांनी नऊ धातूंची नवग्रहांची अंगठी वापरावी. याशिवाय राहू ग्रहाचा त्रास असेल तर
मम्मा का दे, मम्मा का दे.
केतूचा त्रास असेल तर कॅट आईसचा खडा अवश्य वापरावा. ही अंगठी वापरल्यामुळं आपल्याला एकही संकट
विनंती आहे, पाण्यामध्ये असलं काही सोडायचं नाही. जेवढं आपण सोडतायत तेवढीच मेहनत त्यांना करावी लागते. पाहू शकता तुमच्या पात्रामध्ये साड्या वगैरे सोडल्या, नारळ वगैरे, ते पाणी दूषित होतं. एवढीच मेहनत हे करतायत.
भीमा नदीमध्ये प्रचंड प्रदूषण झाले आहे. पुणे, पिंपरी चिंचवड पासून ते पंढरपूरपर्यंत अनेक साखर कारखाने आपले दूषित पाणी ह्या नदीच्या पात्रामध्ये सोडतात. ह्या नदीचे प्रदूषण रोखण्यासाठी महाराष्ट्र राज्य सरकारने नमामी चंद्रभागा अभियान हाती घेतले आहे. यामध्ये भीमाशंकरपासून ते पंढरपूरपर्यंत या नदीचे प्रदूषण रोखण्यासाठी उपाययोजना करण्यात येणार आहेत. त्याचबरोबर चंद्रभागा वाळवंटात घाट बांधणी, स्वच्छता, नदीकाठी वृक्ष लागवड अशा गोष्टींवर भर देण्यात येणार आहे. ह्या नदीचे रूप
हो, जायचं का नावीद? नाही, फेरी मारू आणखी. तुमच्या दोघांना कशी चालली हो का? शंभर द्या दोघात.
पंढरपूरचे दर्शन झाल्यानंतर आम्ही निघणार आहे अक्कलकोट श्री स्वामींचे दर्शन घेण्यासाठी. आपल्याला व्हिडिओ जर आवडला असेल तर आमच्या चॅनेलला लाईक, कमेंट, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका.
आता.